महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पुण्याच्या चाकण पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एक अमानुष घटना उघडकीस आली आहे. येथील एका कुटुंबासाठी रविवारची रात्र काळरात्र ठरली आहे. रविवारी मध्यरात्री हे कुटुंब घरात झोपलं असताना काही दरोडेखोरांनी त्यांच्या घरावर सशस्त्र दरोडा टाकला. यात घरातील लोकांना जाग आल्यानंतर या दरोड्याचं रुपांतर थेट जीवघेण्या हल्ल्यात झालं. अज्ञात दरोडेखोरांनी तीक्ष्ण हत्यारानं वार करत कुटुंबियातील दोघांना रक्ताच्या थारोळ्यात पाडलाय. यावेळी घरातील फरशी रक्तानं माखली होती. मिळालेल्या माहितीनुसार ही घटना चाकण पोलीस ठाण्याच्या हद्दीतील खेड परिसरात घडली आहे. येथील बहुळ ग्रामपंचायतच्या हद्दीतील फुलसुंदर वस्ती आहे. या वस्तीवर अशोक वाडेकर हे आपल्या कुटुंबासह राहतात. रविवारी रात्री घरातील सर्वजण जेवण करून झोपी गेले होते. मध्यरात्री अचानक काही अज्ञात लोक घरात घुसले. त्यांच्या हातात तीक्ष्ण हत्यारं होती. आरोपींनी वाडेकर यांच्या घरात सशस्त्र दरोडा टाकला. यावेळी वाडेकरांनी त्यांना विरोध केला. यावेळी संतापलेल्या दरोडेखोरांनी कसलाही विचार न करता कुटुंबावर जीवघेणा हल्ला केलाय. या हल्ल्यात अशोक वाडेकर आणि उज्ज्वला वाडेकर दोघेही गंभीर जखमी झालेत. या हल्ल्यानंतर दरोडेखोर घटनास्थळावरून पळून गेलेत. या घटनेची माहिती मिळताच चाकण पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी दरोड्यासह खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केलाय. पोलीस परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या आधारे हल्लेखोरांचा शोध घेत आहेत. दोन्ही जखमींवर चाकण येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मध्यरात्री अचानक घरात सशस्त्र दरोडा टाकून अशा प्रकारे हल्ला केल्यानं परिसरात दहशतीचं वातावरण आहे. आरोपींना लवकरात लवकर पकडून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी स्थानिकांनी केली आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस करतायत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.